मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी prakash kachare तुमचं स्वागत करतोय. मंडळी, मी तुम्हाला नेहमीच नवनवीन आयुर्वेदिक माहिती देतच असतो. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला गुळवेल या वनस्पतीबद्दल, त्या गुळवेलीबद्दल तुम्हाला महत्त्व, त्याची माहिती दिलेली आणि आपण काही जणांना गुळवेल म्हणजे आजारावरती उपचारासाठी दिलेली होती, तर त्याचाही तुम्हाला फीडबॅक दाखवायचा होता, तर दाखवूया. तर आता हे माझ्यासोबत राज बांबेरे. तर राजेंद्र, तुम्हाला काय झालेलं ते पहिले सांगा.
माझा हा पाय सुजलेला आणि हे सांधे वगैरे सगळे दुखत होते.
हां,
तर मी सरांना भेटलो आणि त्यांचे मला एक औषध दिलं. त्याचं
आपण तुम्हाला किती दिवस त्रास झाला
मला कमसे कम 15 दिवस त्रास होता त्याचा.
आणि मग तुम्ही दवाखान्यात वगैरे गेलेले, मग तर किती गोळ्या वगैरे घेतल्यावर वाटायचं बरं आणि
हां, दवाखान्यात जाऊन काही फरक नाही पडलेला. हां, गोळ्या फक्त खाल्ल्याने बरं वाटायचं, गोळ्याचा पावर गेला, परत तसंच व्हायचं.
परत तसंच आहे. तर मंडळी बघा, हे राजेंद्र वांबेरे यांना पूर्ण ना हे जॉईंट दुखायचे, हे पूर्ण हा पाय सुजलेला होता आणि सांधे एवढे दुखायचे का अक्षरशः चालायला पण त्रास होत होता. तर ते दवाखान्यात सुद्धा गेलेले, पण पेन किलर वगैरे गोळ्या घेतल्यामुळे त्यांना तेवढ्या बरं वाटायचं, परत त्रास व्हायचा. तर मग मी त्यांना सोपा उपाय सांगितला गुळवेलीचा. तर तुम्ही सांगा गुळवेलीचा कसं
मला जसं सरांनी बोललेले की सकाळी उपाशीपोटी 4 बोटा एवढे त्याचे कांडे कुटून त्याचं प्यायची, कुटून त्याचा रस करून प्यायचा.
संध्याकाळी चार बोटावर अशी ठेवून कांडी.
ते मी सकाळी 7-8 दिवस रोज उठून प्यायचो, तर त्याचा मला आराम पडलेला आहे. माझा पाय आता बऱ्यापैकी चालतोय मी.
तर मंडळी बघा, मी गुळवेलीचं महत्त्व जे सांगितलं मागच्या वेळी, बघ गुळवेल ना असं हात आहे ना, आता समजा ही एक हे बघा, आता ही समजा वेल तुम्हाला एक इथं गुळवेल आपल्याकडे आता नाही, आता हातावर असं चार बोट आहेत ना अशी ठेवायची, असं ठेवली एवढी कट करायची गुळवेल आणि सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी असं 2 टाईम जर घेतलं कुठून साधारण ठेचून घ्यायची आणि त्याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकत चांगलं कुस्करून गाळून प्यायचं सकाळी आणि संध्याकाळी. असं नेहमी तुम्ही जोपर्यंत बरं वाटत नाही म्हणजे 8-10 दिवस करा, तुम्हाला निश्चित फायदा होईल. दुसरी गोष्ट, ह्याच गुळवेलीचं चांगलं ठेचून घेतलं ना, त्याच्यात आपल्या एरंडाच्या 10 ते 12 बिया घ्यायच्या, चांगलं ठेचायच्या, बारीक करायची, पेस्ट करायची आणि हे जॉईंट दुखतात ना त्याच्यावर असा लेप द्यायचा, जिथे कुठं असेल तिथं असा लेप लावला ना का ते पण बरं होतंय. तर गुळवेलीचा ह्या उपाय केल्यामुळे तुम्हाला कसं वाटलं ते सांगा जरा.
आता मला असं म्हणजे चालायला चांगला जमतंय, पहिले चालायला जमत नव्हतं, आता बऱ्यापैकी मी चालतो, पण माझा पाय पण दुखायचा बंद झालाय.
तर मंडळी बघा, एवढा गुळवेली पॉवर आहे. तर दुसरा पेशंट आपण दुसऱ्या आपले महेश बांबेरे, तर महेशला सुद्धा आपण गुळवेल दिलेली होती, तर आपण त्याचाही फीडबॅक घेतोय. म्हणजे आपलं हे काही खोटं बिटं काही नाही, जे आहे रिअल ते आपल्याला दाखवायचं आहे. कारण तुम्हाला फक्त वनस्पतीचं महत्त्व, जे आयुर्वेदिक उपयोग काय ते तुम्हाला पटावा, कारण त्याचा फायदा काय ते मिळावा, त्याच्यासाठी हा प्रयत्न. तर महेश, तुला काय त्रास होता ते सांगा.
मला अगोदर ताप यायचा, नंतर ताप बरा झाल्यानंतर आपला हा इथं सांधेदुखी, हात पण दुखायचा.
हां,
नंतर मग दवाखान्यात इंजेक्शन मारला का तोपर्यंत बरा.
हां,
नंतर मग तिथून हातपाय म्हणजे चालायला तर खूपच त्रास होत होता.
मग काय केलं तुम्ही
काय नाही, तुम्ही जे औषध दिलं तेच सकाळी उठून उपाशी पोटी प्यायचो आणि संध्याकाळी परत असं 7-8 दिवस.
आणि पेस्ट करून लावली का?
हां, लावलेला.
हां, गुळवेल ठेचून अशी पेस्ट करून एरंडाची बिया टाकून ते जॉईंट दुखतात तिथं लावायचे. तर मंडळी बघा, गुळवेलीचं मी मागच्या व्हिडिओत महत्त्व सांगितलं, महेशला त्रास होत होता तसाच, तर मी त्याला हे गुळवेल कुटुंब प्यायला सकाळ संध्याकाळ असे सांगितल्याप्रमाणे त्यांनी पिली तर त्याचं सांधेदुखी, जॉईंटदुखी आहे ते पूर्ण थांबलेलं आहे. तर हळूहळू इफेक्ट होतो, लगेच होत नाही, आता 8 ते 10 दिवस तरी जाणार, पण आयुर्वेदिक खूपच उपयोगाचे आहे, तर तुम्ही निश्चित त्याचा वापर करा.
यापूर्वी तुम्हाला मी गुळवेलची माहिती दिलीच आहे, तरी पण आता सविस्तरच बघूया पुढे. तर मंडळी, बऱ्याचशा जणांनी मागे मला फोन करून पण सुचवलं की गुळवेल व फ्रेश ताजी आम्हाला जंगलात उपलब्ध होईल, परंतु आमच्याकडं जंगलच नाही किंवा आम्हाला मिळेल कशी. तर एक सोपा एक सांगतो, कधी जर हे गुळवेल आणले ना, बारीक बारीक तुकडे करून सुकवा सावलीत आणि नंतर ना त्याची पावडर करून तुम्ही स्टोरेज करून ठेवू शकता. मग तुम्ही एक एक चमचा सकाळ संध्याकाळ किंवा सकाळ दुपार संध्याकाळ वापरली तरीही त्याचा फायदा होईल. तर तुम्ही गुळवेलचं असंही स्टोरेज करून ठेवू शकता. हे एक खूपच चांगली म्हणजे तुम्हाला आयडिया आहे, कारण का तर प्रत्येक वेळेस तुम्हाला फ्रेश ताजी गुळवेल मिळेलच असं नाही, पण तुम्ही अशी पावडरसुद्धा करून ठेवू शकता. तर अजून पुन्हा एकदा मला सांगावं असं वाटतं, तर बघा गुळवेल आहे ना, गुळवेल मधुमेहात सुद्धा खूप उपकार आहे, कारण मधुमेह रुग्णांना ना हे एक वरदान आहे. का तर गुळवेल शरीरात नैसर्गिकरित्या इन्सुलिनची निर्मिती करण्यास मदत करते आणि तसंच ना टाईप 2 प्रकारचा मधुमेह आहे ना, त्याला गुळवेल भरपूर फायदा होतो. कारण का तर गुळवेलीत भरपूर प्रमाणात हायपोग्लायसेमिक एजंट असतात, त्यामुळे ना साखरेवर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. तसंच बघा आपली प्रतिकारशक्ती कमी होते, वारंवार आजारी पडतो ना, आणि ही गुळवेल त्याच्यात खूपच आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. तसंच बघा रक्तशुद्धीकरण म्हणजे जे वाईट जे घटक असतात, जीवाणू असतात आपल्या शरीरात, त्याचा नायनाट करण्याचं काम ही गुळवेल करते. तसंच आपल्याला बघा मानसिक ताणतणाव, टेन्शन, तर हे कायम धकाधकी जीवनात सारखं समस्या भेडसावत असते. तर गुळवेलीचं सेवन तुम्ही जर सांगितल्याप्रमाणे मी तसं जर तुम्ही केलं, सकाळी संध्याकाळी, सकाळी उपाशी पोटीच घ्यायचं, कोणते आयुर्वेदिक औषध आहे जर उपाशी पोटी घेतलं तर खूप फायदेकारक आणि इफेक्टिव्ह होते. आणि त्यानंतर अर्धा एक तास काही खायचं प्यायचं नाही, म्हणजे कसं ते औषध पूर्ण शरीरावर काम करतं.
तसंच कावीळ आजारात सुद्धा खूपच उपयोगी. आणि ताप जसे की चिकनगुनिया, डेंग्यू बघा प्लेटलेट्स कमी होतात, मग ते जर ही गुळवेल पिली ना तर प्लेटलेट्स वाढण्यास मदत होते आणि तापसुद्धा कमी होऊन जातो. तसंच दम्यासारखे आजारात सुद्धा घरघर बघा श्वसनाचे त्रास होतात, दम लागतोय, धाप लागतोय, तर गुळवेल कुठून पिली ना तर निश्चितच याचा फायदा होतो. तर असंही खूपच गुणकारी आहे. आणि सांधेवातात मी आता सांगितलंच आहे, मी सांधेवातात मग बाकीचे माझे जे दोन पेशंट आता आपण दाखवले तुम्हाला, तर सांधेवातात सुद्धा त्यांनी गुळवेल जर सकाळ संध्याकाळ किंवा मग सकाळ दुपार संध्याकाळ दोन टाईम पिली तरी पण सकाळ दुपार संध्याकाळ घेतली, जास्त जर त्रास असेल तरी सांधेवातात आमवातात खूपच फायदा होतोय. जर तुमच्याकडे दूध उपलब्ध असलं तर मग दुधात जर कुटून उकळून पिली ना तर अजून उत्तम. पण आता मग काही ठिकाणी दूध उपलब्ध नसतं तर तुम्ही पाण्यासोबत सुद्धा घेऊ शकता. असं एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर तुम्ही म्हणजे बऱ्याचशा आजारावर हे उपयोग होते, जसे की रक्तदाब, हृदयविकार, मधुमेह, त्वचाविकार, पोटातील जंत, रक्तदोष इत्यादी अनेक आजारावर उपयोग आहे अशी ही गुळवेल. तर तुम्ही तिचा असं चांगला
तर मंडळी, आज मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचाराला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे चांगलं दुसऱ्यांना माहीत व्हावं म्हणून तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांनाही शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा कसं तुम्हाला वाटला व्हिडिओ. धन्यवाद.